नमस्कार मंडळी, मी आत्ता सध्या आहे मुठा नदीच्या काठावर असणारा घोरपडेघाट या ठिकाणी. घोरपडे घाटाच्या शेजारी आपण हा बघू शकतो हा नवा पूल, ज्याला छत्रपती शिवाजी महाराज पूल देखील म्हटलं जातं. पुणे महानगरपालिकेच्या शेजारी असणारा हा पूल आहे. हे मेट्रोचा पूल. तर ह्या घोरपडे घाटाच्या संवर्धनासाठी मागच्या 2 वर्षापूर्वी काही कार्यक्रम चालू झाले होते, काही योजना आखल्या गेल्या होत्या की संवर्धन केलं जाईल घोरपडे घाटाचं, पूर्व वैभव जे काही होतं ते घोरपडे घाटाला पुन्हा एकदा दिलं जाईल. तर ते कामकाज 2 वर्षानंतर देखील कुठं अडकलं आहे मला माहिती नाही. त्यासाठी जर समजा काही निधी खर्च झाला असेल तर काय त्याचे केलं आहे ते मला काही माहिती नाही. पण सध्या आपण बघतोय की या ठिकाणी या घोरपडे घाटावरती पाण्यातनं वाहून आलेला कचरा आणि इतर नालायक नागरिकांनी केलेला कचरा तो देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणचा वापर आपले काही गर्दुल्ले, दारुडे, बेवडे नागरिक करत असतात, जागेचा वापर करतात असं म्हणायला हरकत नाही. या दारू पिण्यासाठी, गांजा होण्यासाठी किंवा अजून दुसऱ्या काही व्यसन करण्यासाठी किंवा इतर काही गैरकृत्य करण्यासाठी देखील ते ह्या जागेचा वापर करतात. तर आपलं पुणे मनपा प्रशासन जे आहे त्यांच्याकडे हेरिटेज सेल नावाचं एक आहे सेल, पुरातत्व विभाग नावाचा प्रकार आहे, तर तो विभाग ह्या गोष्टींकडे देखरेख करण्याचं काम करतो. पण त्यांच्याकडून काय कशा प्रकारची देखरेख केली जाते ते आपण बघतोय. तर हा मुद्दा आहेच आहे. ह्याच्या जोडीला एक गोष्ट मगाशी पुलावरून येताना मी बघितली, ती म्हणजे पाणी. आपल्या शहराचे जे खासदार आहेत त्यांना आता 1 वर्ष पूर्ण होत आलं आहे. त्यांनी नुकतंच एक काहीतरी कॉन्फरन्स का काहीतरी झालं होतं आणि त्यामध्ये म्हणले की नदीच्या बाबत कामं चालू आहेत आणि अमुक चालू आहे, त्यामध्ये बऱ्या प्रमाणात नदीच्या सुधारणेसाठी कामं चालू आहेत. पण ते कामं कशा प्रकारे चालू आहेत ते वरून जाताना मला दिसल्यामुळे मी घोरपडे घाटावरती आलो. तर हे पाणी वाहताना जे दिसतं आपल्याला, तर हे पाणी येतंय कुठून? तर अशा प्रकारे हे पाणी जी काही महानगरपालिकेची ड्रेनेज लाईन आहे ती ड्रेनेज लाईन कुठंतरी फोडली गेली आहे. ती फोडलेल्या लाईनमधून वाहून येणारं पाणी या ठिकाणी येतंय आणि नदीमध्ये डायरेक्ट मिसळलं जातं. आपले शहराचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांचा दावा आपण बघतोय की पुण्यातली नदी स्वच्छ होणार आहे वगैरे वगैरे. थोडंसं जवळ जाऊन आपण पाणी बघूया. आहे मी खोटं बोलतोय का काय? आता त्या पाण्याचा वास आपल्याला व्हिडिओमध्ये येणार नाही, त्यामुळे तुम्हाला वास लक्षात येणार नाही. पण पाण्याला या ड्रेनेजच्या पाण्याचा जो वास असतो तो आहे.
आणि ते पाणी अशा प्रकारे वाहून नदीमध्ये जाते. नदीच्या प्रवाहामध्ये सध्या बऱ्या प्रमाणात पावसाचं पाणी येतंय. ते पावसाच्या पाण्यामध्ये जेव्हा ड्रेनेजचं पाणी मिसळलं जातं तर त्याचा जो रंग असतो तो बदलतो. एक हिरवट रंग जो असतो पाण्याचा नेहमीचा, तो बदलून या ठिकाणी मातकट रंग तयार होतो जेव्हा ड्रेनेजचं पाणी मिसळलं जातं तेव्हा. तर आपले शहराचे खासदार देखील आपल्या डोळ्यामध्ये धुळफेक करत आहेत का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय की नदी सुशोभीकरण, नदीकाठ सुशोभीकरण आणि अजून काय काय नावानी कोट्यावधी रुपयांचे बजेट आणून काही कामं चालू आहेत, तर ते कामं कागदांवर होतात आहे का? हे पाईप जे या ठिकाणी आपल्याला दिसतात आहेत, पलीकडच्या बाजूला जयंतराव टिळक पूल आहे, त्या पुलावरती पुणे मनपाच्या गाड्या उभ्या आहेत. त्याच्या पलीकडे जे लाल रंग दिसतोय तो संभाजी महाराज उद्यानातला मेट्रोचा स्टेशन आहे. तर हे पुणे मनपाचे शेजारी जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनच्या खालच्या बाजूला नदीपात्राच्या काठावर हे पाईप आहेत. ते पाईप जवळपास 1.5 वर्ष झाले या ठिकाणी पडलेले आहेत. हे पाईप मागच्या वर्षी जे काही पाण्याचा प्रवाह मोठा आला होता त्या प्रवाहामुळे त्यातले काही पाईप अशा प्रकारे इथं नदीपात्रात जाऊन बसलेत. आता ते नदीपात्रात गेलेले मागच्या वर्षी जे पाईप देखील अजून कोणी काढले नाही आणि यांना नदीकाठ सुशोभीकरण करायचं आहे, नदी काय अजून ते नदी पुनरुज्जीवन वगैरे वगैरे काहीतरी प्रोजेक्ट करायचे आहेत. यांना आहेत त्या गोष्टी नीट करता येत नाही. 1.5 वर्ष झाले मी पाठपुरावा करतोय. हे जे काही असे रॅम्प बनवलेत, जे काही नदीपात्रामध्ये अनधिकृतरित्या बनवलेले हे रॅम्प आहेत. कशासाठी रॅम्प केलेत हे? तर नदीच्या काठावरती जे काही गोठे आहेत, गाई म्हशींचे असणारे गोठे, तर त्या गोठ्यातल्या जनावरांना नदीच्या पाण्यात जाऊन धुमता यावं, आंघोळ म्हणजे काय जे त्यांचे असेल ते करण्यासाठी केलेली ही व्यवस्था, अनधिकृतपणे केलेली ही व्यवस्था. ही व्यवस्था काढण्यासाठी 1 वर्ष झाले पाठपुरावा चालू आहे, पण कोणत्याच डिपार्टमेंट याच्याकडे लक्ष देत नाही आहे. मागचे जे आयुक्त होते राजेंद्र भोसले, त्यांनी पर्यावरण विभागाला ही जबाबदारी दिली की त्यांनी घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि पर्यावरण विभाग दोघांनी मिळून हे जे काही राडारोडा किंवा जो काही रॅम्प बनवला गेला तो काढून घ्यावा. पण आता ते आयुक्त जाऊन देखील 2 महिने होत आले. ते आयुक्त जाऊन नवीन आयुक्त आले, जे पर्यावरण विभागाचे अधिकारी होते ते अधिकारी देखील जाऊन आता 1 महिन्याच्या जवळपास होत आला आहे, तरी देखील 1.5 वर्षापासून ह्या ठिकाणी हे जे काही नदीपात्रात केलेले रॅम्प आहेत ते रॅम्प काढले जात नाहीये. 2 जो काही हजारो कोटींचा खर्च या ठिकाणी नदीपात्रात केला जातोय तो पैसा नक्की कुणाच्या खिशात जातोय? नदीकाठ सुशोभीकरण होत नाहीये, नदीपात्र स्वच्छ होत नाहीये, नदी रिज्युनेशन म्हणजे नदी पुनरुज्जीवन होत नाहीये, नदीचे स्वच्छता होत नाहीये, नदीमध्ये वाहून येणारा कचरा उचलला जात नाहीये, तर मग नक्की पैसा जातोय कुठं? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. नियमितपणे नदीचं काठ बघणारा मनुष्य मी असल्यामुळे मला या गोष्टी जाणवतात, बाकीचे नागरिकांना जाणवत नसाव्यात. पण ही गंभीर बाब आहे. दोन दोन वर्ष एखादी मोहीम चालू केली जाते आणि त्या मोहिमेमध्ये काहीच होत नाही आहे. ऑगस्ट 2023मध्ये ह्या घाटावरती रिज्युनेशन किंवा पुनरुज्जीवन किंवा सुशोभीकरण किंवा घाटाचं पुनरुत्थान करणे अशा प्रकारचं काहीतरी काम करण्यात येणार होतं घोरपडे घाटाचं. तर ते मस्तपैकी एक छोटा कार्यक्रम देखील झाला होता, त्याला तत्कालीन उपायुक्त देखील आल्या होत्या. त्यानंतर नक्की काय झालं, कुठं गेलं, निधी कुठं गेला, कामकाज कुठं काय झालं? RTIमधनं माहिती मागितली तर ती RTIमधली माहिती लवकर मिळत नाही. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण वस्तुस्थिती बघतो तर वस्तुस्थिती आपल्याला ती अशी दिसते की पूर्णपणे गवत झुडपं वाढलेले आपल्याला दिसतात. त्या ठिकाणी बेवडे, गर्दुल्ले, चरसी लोक येऊन इथे टाइमपास करत असतात. तर जो काही आपला नागरिकांचा पैसा वापरला जातोय तो पैसा योग्य ठिकाणी वापरला जावा आणि जे काही आपला ऐतिहासिक वारसा आहे तो योग्य रीतीने जतन व्हावा. आणि नदी जी आपल्याला पुणे शहराला लाभलेली आहे, मुठानदी, ती देखील योग्य प्रकारे ती निगा राखली जावी आणि ती चांगल्या प्रकारे स्वच्छ, प्रदूषणमुक्त, प्रवाही राहावी ही पुणेकरांची मागणी आहे. खासदार असो, आमदार असो किंवा मनपामधले अधिकारी असो, यांनी सर्वांनी मिळून.